नमस्कार, मी चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. बुरसुंगे ग्रामपंचायत वरील राजकीय पक्षांचा दावा ठरला फोल. राजकीय पक्षांनी जनतेतील आपली विश्वासार्हता गमावल्याने बुरसुंगे ग्रामस्थांनी राजकीय पक्षांना धूप न घालता मारली बाजी. राजकीय पक्षांच्या उमेदवारांना पराजित करत अपक्ष उमेदवारांना कौल देऊन संपूर्ण ग्रामपंचायतवर मिळवला ताबा. विविध राजकीय पक्षांनी या ग्रामपंचायतीवर आपला दावा केल्याच्या बातम्या आल्यामुळे येथील ग्रामस्थांनी लोकदखल न्यूजशी संपर्क करून राजकीय पक्षांनी केलेला दावा ठरवला फोल.
नमस्कार, आज आपण मुरबाड तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या ज्या ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतीवर प्रत्येक पक्षाने दावा केलेला आहे. त्यामधील एक बुरसुंगा ही एक ग्रामपंचायत आहे. ही ग्रामपंचायत अपक्ष असताना ही या ग्रामपंचायतीवर बऱ्याचशा पक्षांनी दावा केलेला आहे. मात्र आपण समक्ष ह्या ग्रामपंचायतीच्या सदस्य, निवडून आलेल्या सदस्य, सरपंच यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून ह्या याबाबतची प्रतिक्रिया आपण ऐकून घेणार आहोत. तुम्ही सांगा साहेब, तुम्हाला काय म्हणायचं याबाबत?
आम्ही जी ग्रामपंचायत निवडणूक लढवली ती कुठल्याही पक्षाचा आधार न घेता लढवलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे अपक्ष म्हणून आम्ही ग- ग्रामपंचायत निवडणूक लढवली आहे. तेव्हा कुठल्याही पक्षाने आमच्या ग्रामपंचायत या पक्षाची त्या पक्षाची श्रेय न घेता ही अपक्ष ग्रामपंचायत आहे अशी घोषित आम्ही करतोय आणि कुठल्याही पक्षाचा आम्ही कुठला पाठिंबा घेणार नाही आणि कोणाकडे जाणार नाही. सध्या आम्ही अपक्ष म्हणून राहणार आहेत.
आपण सरपंच म्हणून काय म्हणणार?
आमचं पण तेच मत आहे की आम्ही ही पंचायत लढवली आहे, अपक्ष म्हणून लढवलेली आहे आणि कु कुठल्याही पक्षाने आमच्यावर दावा न करता ग्रामपंचायत अपक्ष म्हणून राहणार आहे.
ह्या ग्रामपंचायतीने किंवा ह्या ग्रामपंचायतीच्या तरुणाने गाव आणि गावकी, भाव आणि भावकी ही अबाधित राहण्यासाठी जो केलेला प्रयत्न आहे त्या प्रयत्नाचा आपण सर्वांनी या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत. पण त्या अगोदर आपण ज्या लोकांनी ह्या ग्रामपंचायत अपक्ष ग्रामपंचायत आणण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, ज्यांनी मदत केली, ज्यांनी धावपळ केली आहे, अशा लोकांचीही आपण प्रतिक्रिया घेऊया. काय म्हणाल?
आम्ही सर्व ग्रामस्थही ठरवून जमून अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवलेली आहे आणि आम्ही कायम अपक्षच राहणार आहेत.
आमचंही सर्व गावकऱ्यांचं तेही म्हणणं आहे की आम्ही अद्यापही अपक्ष म्हणूनही राहणार आहोत, यापुढेही अपक्ष म्हणूनही राहणार आहोत.
आपण काय म्हणणार म्हणणार काय बोलणार का?
बोला बोला, दोन दोन शब्द.
ग्रामपंचायत निवडणूक अपक्ष म्हणून लढवलेली आहे, शेवटपर्यंत अशीच लढवणार अपक्ष म्हणून.
आतापर्यंत पक्षामध्ये असतानाही अ, सामान्य माणसाचा विचार केला जात नव्हता, तर मग अपक्ष राहून आतापर्यंत जे झालं नाही तर पुढे काय होणार आहे पक्षामध्ये करून? मग त्यापेक्षा अपक्ष असून अ, ग- गरजूंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमचा सर्व गा गावकऱ्यांचा आहे.
आपण दोन शब्द बोला.
आमचं असं आहे का न आम्ही न या भाजपमध्ये न जाणारा न आणि अ, शिवसेनेमध्ये न जाणार, तर आमचं म्हणणं असं होतं का पहिले बुरसुंगे ग्रामपंचायतमध्ये बुवा सदस्य होते, त्याही काही कामच केलेले नाही, कुठलेच काम केलेले नाही. तर त्यामध्ये आम्ही असं बोलणार आहेत का आम्ही अपक्ष म्हणूनच लढवणार आहेत, कोणत्या पक्षामध्ये जाणार नाही. हे शब्द.
तुमचं नाव सांगा.
हरिश्चंद्र माऊली.
तुम्ही सदस्य?
सदस्य आहेत.
नाव सांगा.
पांडुरंग लवाक, पांडुरंग लवाक सदस्य.
आणि माझ्या गावामधून महादोशीमधून मला बिनविरोध दिलेले.
दशरथ सीताराम राऊत, वार्ड क्रमांक तीन, खेड, सदस्य.
आशा पांडुरंग वाघ, सरपंच.
सोनू रामचंद्र दलवी, वार्ड क्रमांक दोन, बुरसुंगे.
मीरा रवींद्र शेलवले, वा वार्ड क्रमांक एक, वनोटे.
गावातील गावकी आणि भावातील भावकी अबाधित ठेवणाऱ्या बुरसुंगे येथील जागृत नागरिकांनी निवडून दिलेल्या सरपंच व सदस्यांचे लोकदखलने ग्रामपंचायत मार्गदर्शक पुस्तिका देऊन केले अभिनंदन. आमची व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.